नमस्कार मित्रांनो शेतकऱ्यांची शेतीशाळा प्राकृतिक आधुनिक कृषी शोध प्रेक्षण चिकित्सालय रामपरी बुद्रुकमध्ये आपले सहर्ष स्वागत आहे शेतकरी मित्रांनो आता काही महिन्यातच म्हणजेच आता ही एप्रिल बारा तारीख आहे आणि मे पंधरा तारखेला आपल्याला हळदीची लावड करायची आहे काही मित्र कॉटनची लावड करतील म्हणजे एक महिना अगोदर आपल्याला याचं व्यवस्थापन नियोजन पूर्व मशागत करायची आहे त्यांना त्याच्या अगोदर आपल्याला मातीपरीक्षण करून घेणं पण गरजेचं आहे कारण माती परीक्षण करून घेतल्यानंतर परीक्षणाच्या अहवालानुसार आपल्याला खत व्यवस्थापन बियाण्याचे व्यवस्थापन वॉटर मॅनेजमेंट आणि कीट व्यवस्थापन हे करायला सोपं जातं त्यामुळे सर्व शेतकरी मित्रांना एक विनंती आहे की माती परीक्षण लवकरात लवकर करून घ्या सोयल रिपोर्ट आपल्यापाशी असणं अत्यंत गरजेचं आहे आज खताचे रेट खूप वाढलेले आहेत त्यामुळे परीक्षण करून व्यवस्थापन खताचं करा आपल्याला भरपूर सारी दर्जेदार उत्पादन मिळेल थँक्यू धन्यवाद